राज्याच्या अधिवेशनाचा दुसरा आठवडा अर्थसंकल्पाने सुरू झाला. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला, पण विरोधकांनी हा अर्थसंकल्प फक्त बोगस घोषणांची पुनरावृत्ती आणि आकडेवारीचा खेळ असल्याची टीका केली. त्यामध्ये आज विरोधक विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन करतील अशी शक्यता आहे. बजेटमधून लाडक्या बहिणींची फसवणूक केल्याची टीका करून विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरणार असा अंदाज आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत पाटील सध्या आपल्याशी जोडले जात आहेत आणि त्यांच्याशी आपण या सगळ्या संदर्भात बोलणार आहोत. सुशांत, काय नेमकं या सगळ्याबाबत घडू शकतं? कारण विरोधक तर तयारीत आहेतच, लाडक्या बहिणीचा मुद्दा निश्चित आहे, या व्यतिरिक्त आणखी कुठले मुद्दे विरोधकांकडून उपस्थित होऊ शकतात?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर काल अर्थमंत्री अजित पवार यांनी खरं तर त्यांचा 11वा अर्थसंकल्प जो आहे तो मांडला. त्यानंतर आपण पाहिलं असेल तर या अर्थसंकल्पात नव्या कोणत्याच घोषणा ज्या आहेत ते करण्यात आले नाहीत. एक जर बघितलं असेल तर लाडक्या बहिणींचा मुद्दा मागील अनेक महिने विरोधक उचलून धरतायत.
जी
लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये जमा होतील अशी अपेक्षा होती, त्याची घोषणा होईल अशी अपेक्षा होती. मात्र कालच्या बजेटमध्ये ज्यावेळी अर्थमंत्री अजित पवार यांनी जे अर्थसंकल्प मांडला त्यामध्ये 2100 रुपयाबाबत कोणतीही चर्चा झाली नाही, कोणताही उल्लेख नव्हता. यावरूनच आता विरोधक जे आहेत ते आज आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. विरोधकांकडून कालपासून एक आरोप केला जातोय की हे सरकार लाडक्या बहिणींमुळे निवडून आलंय, मात्र या सरकारनं लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे. 1500 रुपये ची घोषणा जी आहे पूर्वीची तीच घोषणा करण्यात आली, यामध्ये वाढीव कोणतीही तरतूद जी आहे ती करण्यात आली नाही. अर्थातच आपण जर बघितलं असेल तर महायुती सरकारने त्यांच्या वचननाम्यात ज्या घोषणा केल्या होत्या त्या 11 घोषणांचा या अर्थसंकल्पात उल्लेख नसल्याचाही आरोप विरोधकांकडून केलाय.
जी हम्म
त्यामुळे आज अजित पवार यांनी जो बजेट मांडलेला आहे, अर्थसंकल्प मांडलेला आहे, त्यावर चर्चा होणार आणि या चर्चेवर खऱ्या अर्थानं विरोधक जे आहेत ते त्यांच्या भाषणातून टीका करणार आहेत.
हम्म
आपण पाहिलं असेल विजय वडेट्टीवार असतील, त्याचसोबत जयंत पाटील असतील, यांनी देखील कालच्या बजेटवर टीका केलेली आहे. हे बजेट जे आहे ते फसवं आहे अशी खऱ्या अर्थानं विरोधकांकडून टीका करण्यात आली होती.
हम्म
त्यामुळे आज अधिवेशन खरं तर कामकाज सुरू होण्याआधी विरोधक कालच्या बजेटवरून आंदोलन करतील.
जी
सरकारनं, महायुती सरकारने कशा पद्धतीने महिलांची फसवणूक केली आहे, शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, युवकांची फसवणूक केली आहे, रोजगाराची कुठलाही उल्लेख या बजेटमध्ये नाही असा आरोप विरोधक करतायत.
हम्म हम्म
त्यामुळे आजचा दिवस देखील रिद्धी गाजण्याची चिन्ह आहेत.
जी
आज बजेटवर चर्चा असल्यामुळे विरोधक सातत्याने बजेट कसं फसवं आहे हे.
जी अगदी, आणि त्याच्यामुळे प्रत्यक्ष विरोधक तिथे आले की त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे जेव्हा जाणून घ्याल तेव्हा पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले होते.